नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेच्या मोर्चे बांधणीला आता जोरदार वेग आला आहे. आगामी काही दिवसांमध्येच निवडणूक जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात असतानाच आता इच्छुकांनी जोरदार मोर्चे बांधणी केलेली आहे. फलटण नगरपालिकेसाठी कोण कोण संभाव्य उमेदवार आहेत हे आपण पाहतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फलटणमधील फलटण नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक सहा मधील संभाव्य चर्चेतील नावे कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. फलटण नगर परिषदेसाठी तेरा प्रभाग करण्यात आले आहेत. यामधील सहावा प्रभाग हा मलटण येथील सहा नंबर प्रभाग कर निश्चित करण्यात आला आहे. या प्रभागामध्ये प्रामुख्याने साळुंके डॉक्टर दवाखाना, लोंढे चौक, त्याचबरोबर काटकर गुरुजी लाईन, संतोषी माता मंदिर परिसर, अभिनव महाराष्ट्र चौक ते फलटण नगर परिषद शाळा पश्चिमेकडील हद्द अशा प्रकारच्या प्रभाग क्रमांक सहा निश्चित करण्यात आलेला आहे. प्रामुख्याने माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा हा बालेकिल्ला ओळखला जातो, कारण या ठिकाणावरून गेल्या वेळेस माजी नगरसेवक अशोकराव जाधव त्याचबरोबर अमरसिंह निंबाळकर यांच्या आई या ठिकाणावरून निवडून आल्या होत्या. यावेळेस या प्रभागामधून संभाव्य चर्चेतील नावे कोणते आहेत ते आपण आता पाहूया. या प्रभागामध्ये प्रामुख्याने माजी नग खऱ्या अर्थाने दोन जागा आहेत या ठिकाणी. यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण असा अशी एक जागा आहे आणि दुसरी जागा आहे ती सर्वसाधारण महिला. त्यामुळे या ठिकाणावरच्या दोन्हीही लढती समोरासमोर होणार असल्याचे निश्चित आहे. आता पाहूया या प्रभागातून संभाव्य इच्छुक कोण उमेदवार आहेत ते. पुन्हा एकदा या ठिकाणी अशोकराव जाधव यांच्या घरातील महिला या ठिकाणी चर्चेत नाव आहे. त्याचबरोबर अमोल घाडगे लवळे यांच्याही घरातील महिला या ठिकाणी इच्छित इच्छुक आहे. त्याचबरोबर अमरसिंह नाईक निंबाळकर यांच्याही आईंना पुन्हा एकदा या ठिकाणी उमेदवारी मिळू शकते, त्यांचंही नाव या ठिकाणी प्राधान्यक्रमाने चर्चेत आहे. त्याचबरोबर मीना नेवशे यांच्याही घरातील नाव प्रा प्रामुख्याने चर्चेत आहे. दुसरीकडे नितीन भोसले यांच्या घरामधून या ठिकाणी आणखीन उमेदवार या ठिकाणी येऊ शकतो. त्याचबरोबर दीपक कुंभार यांच्याही घरातील उमेदवार पुन्हा एकदा या ठिकाणी येऊ शकतो. त्याबरोबरच या ठिकाणी आणखीनही काही संभाव्य इच्छुक उमेदवार आहेत. यामध्ये सौ कचरे यांचंही नाव या ठिकाणी संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत येत आहे. याबरोबरच आणखीन काही जरी नावे असतील, आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलकडे आलेली ही संभाव्य चर्चेतील नावे आहेत. याबरोबरच आणखीन काही जरी चर्चेतील नावे असतील जे आमच्यापर्यंत पोहोचतील ते निश्चित आम्ही आपणापर्यंत पोहोचवणारच आहोत.
आजच्या व्हिडिओमध्ये थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसेच तुम्हाला काय वाटतं, प्रभाग क्रमांक सहा मधून कोणाकोणाला उमेदवारी मिळू शकते हेही जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आ- आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.